नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, pune शहर लोकसभा मतदारसंघ या ठिकाणी आता ज्या निवडणुका 13 तारखेला होणार आहे, त्या निवडणुकीच्या प्रचाराची जी रणधुमाळी आहे ही अंतिम टप्प्यात आलेली आहे. आज आपण आलेलो आहोत चाफेकर नगरमध्ये आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांचा प्रचार करण्यासाठी आमदार सिद्धार्थ शिरोळे, त्याचप्रमाणे या भागातील सर्व पदाधिकारी आणि शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष या सगळेजण या ठिकाणी आहेत. या प्रचार फेरीमध्ये आता आपण सहभागी होणार आहोत.
नमस्कार, मी रवींद्र साळेगावकर, भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या प्रचारासाठी आज आम्ही या ठिकाणी चाफेकर नगर आणि खैरेवाडी या भागामध्ये आलेलो आहोत. माझ्याबरोबर या ठिकाणी कार्यकर्तेसुद्धा सर्व उपस्थित आहेत. साधारणतः नागरिकांमध्ये जात असताना माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान पाहण्याची इच्छा सर्वच नागरिकांमध्ये असल्याचं आम्हाला नेहमी जाणवत आहे आणि मोदी साहेबांनी जे केलेलं काम आहे त्या कामासंदर्भात सुद्धा लोकांकडनं नेहमी आम्हाला त्याचाही सपोर्ट मिळतो आणि चांगलं काम माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असतील, आपले महायुतीचे उमेदवार माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ असत, यांनी कोरोनाच्या काळामध्ये जे काम केलेलं आहे त्या कामाचं सुद्धा या ठिकाणी प्रत्यय येताना दिसत आहे. त्यामुळं महायुतीचे उमेदवार माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील.
आज लोकसभेचे उमेदवार मुरली अण्णा मोहोळ यांच्या प्रचारार्थ वीर चाफेकर नगरमध्ये पदयात्रा सर्व घरोघरी जाऊन आम्ही पत्रकं वाटणारे, नरेंद्रभाई मोदी यांनी केलेले कामाचे सगळे योजना वगैरे आम्ही सर्व इथं सांगणार आहे. सर्व कार्यकर्ते इथं जमा झालेले आहेत. लवकरच पदयात्रेला सुरुवात होईल. इथले रविभाऊ साळेगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली व आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही पदयात्रा चालू होणार आहे.
अखंड हिंदुत्वाचे सर्वात यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी आपल्या देशाला, आपल्या देशाची आन बान शान आंतरराष्ट्रीय जगावर नेऊन ठेवलेले आहे. आपण पाहत आहोत की भारताचा सार्वजनिक रस्ते वाहतूक असू द्या, विकास दळणवळण यंत्रणा असू द्या किंवा सार्वजनिक ठिकाणी ITचं सेक्टर असू द्या, प्रत्येक क्षेत्रात त्यांनी भारतीयांची मान अतिशय ताट मानेने असे उंच केलेले आहे. आणि अशा मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी या ठिकाणी वीर चाफेकर नगर या ठिकाणी आमचे परममित्र रवींद्रजी साळेगावकर, त्याचमध्ये नंदकुमार मंडोरा, धनंजय जाधव, परममित्र बाळासाहेब दारवटकर, सोनू मोरे, आम्ही सर्व युवक कार्यकर्ते या ठिकाणी मुरली अण्णा मोहोळ यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्यासाठी आदरणीय आमदार सिद्धार्थदादा शिरोळे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी थोड्याच वेळात बूथ संपर्क अभियान तसंच घरोघरी पत्रक व प्रचार करणार आहे. आणि मुरली अण्णा मोहोळ यांना कमीत कमी pune मतदारसंघातून 3 ते 3.5 लाख मताधिक्याने निवडून देऊ असे आम्ही वीर चाफेकर नगर तरुण मित्रमंडळाच्या वतीने मुरली अण्णा मोहोळ यांना ग्वाही देतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. महायुतीचा.
पत्रक द्या रे मागण्या सगळे.
आणि का तू बी इथेच वळून घे. चल ग तिथे.
दीदीला माझ्या हातात कुठे
आता काय सांगायचं?
विनय कर.
बाळा आहे.
मोदीजींना नक्की करा मतदान. सांगा सगळ्यांना मोदीजींना.
कुठे गेले समोर तर?
मोदीजींना नक्की करा मतदान.
मग घ्या बाहेर, बाहेर घ्या, डायरेक्ट बाहेर घ्या. दादा, एक मिनिट. बाप्पू राहिले आपले, बाप्पूंना घ्या, भाऊंना घ्या.
सिद्धार्थ दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सिद्धार्थ दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अरे कुठे गेले? बरी आहे का तब्येत?
कॅमेरे घेऊन थांबले की
कमळाला मतदान करायचं आहे ताई.
देवकरचा आहे का?
मावशी.
आता मी आलतो, रुमाल घेतला, निघून गेलो. हेडफोन
तेच म्हटलं, मावशी काय करतात अजून म्हणून.
नाही, मग मी काय केलं तिकडच्या
या ना पुढे.
राईट साईडला गेट आहे एक, बरोबर.
आमदार साहेब तुम्हाला भेटायला आले. तुम्हाला लक्षात ठेवा, 13 तारखेला मतदान आहे. मावशी, मोदीजींना नक्की करा मतदान.
मावशी, कमळ.
13 तारखेला आमदार साहेब भेटा. या पुढे तुम्ही.
हॅलो.
सिद्धार्थ दादा आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आपकी बार 400 पार.
अब की बार, अब की बार
400 पार.
यांना पोरांना चॉकलेट.
महायुतीचा, महायुतीचा.
ऐका, हो पुढं.
13 तारखेला मतदान आहे, कमळाला करायचं आहे, कमळ.
बरोबर मावशी, लक्षात, कमळ लक्षात ठेवा. भेटायला आले, 13 मेला मतदान आहे, कमळ लक्षात ठेवा. तो टॉयलेट आहे का ते?
मावशी, कमळ नक्की.
कमळा
ग्रुप घ्या ना तुम्ही.
भारतीय जनता पार्टीचा, महायुतीचा.
13 मेला मतदान आहे, लक्षात ठेवा.
नक्की मोदीजींना मतदान करा.
अरे देखो देखो आंखों से,
अन्ना आएगा लाखों से.
तारखेला मतदान आहे, कमळ लक्षात ठेवा. मुरली अण्णा
येऊ दे की भाऊ आहे ना, आमच्यासाठी आलेले भाऊ आहे का नाही भाऊ? फक्त आमच्याकडे मजा लक्ष राहू द्या फक्त, बस आम्ही तुमच्या मागं आहे.
महायुतीचा विजय असो, महायुतीचा विजय असो. महायुतीचा, महायुतीचा.